जय श्रीराम, हर हर महादेव. भाजपाने प्रचाराच्या दरम्यान बऱ्याचशा ऍड्स बनवल्या, त्यातल्या काही तीन मी ऍड तुम्हाला इथं दाखवणार आहे, ते घेऊन आलोय मी. ते याच्यासाठी की या तीन गोष्टींशी मी खूप चांगल्या पद्धतीने रिलेट करू शकलो. पहिलं होतं तिवसा मतदारसंघाची. तिवसा मतदारसंघामध्ये यशोमती ठाकूर उभे आहेत आणि ती ऍड फार मजेशीर आहे, तुम्ही बघू शकता.
यशोमती मॅडम, तुम्ही डेव्हलपमेंट पण केली नाही आणि त्यावर लाडकी बहीण योजनेचा विरोध करत आहात. काय वाटतं, कशा जिंकणार आहात तुम्ही?
अरे भाड्या, जिंकणारच हाव मी. अशा 56 बहिणी आल्या आणि गेल्या. एवढं वर्ष मीच जिंकत आली आणि इथून पुढे पण मीच जिंकणार. हा.
आम्हाला पाहिजे विकसित तिवसा. यशोमती ताई यावेळी घरी बसा.
ह्या ऍड मध्ये ज्या पद्धतीने यशोमती ठाकूर यांची भाषा दाखवलेली आहे, आक्षेप घ्यायला जागा आहे का? आणि ज्यांना असं वाटतंय की हे आक्षेपार्ह आहे त्यांनी खरंच विचार करा. अनिल बोंडे यांनी जेव्हा राहुल गांधींवर टीका केली होती, जहरी टीका केली होती, आणि विशेष म्हणजे टीका का केली होती काय तो विषय तर राहू द्या, आणि राहुल गांधींवर टीका केल्यानंतर पहिल्यांदा कोणाला तरी ऑफेंड होताना मी बघितलं. सहसा कोणी ऑफेंड होत नाही राहुल गांधींवर टीका केल्यावर. या यशोमती ताई एवढ्या ऑफेंड झाल्या की या थेट पोलीस स्टेशनमध्ये घुसल्या. तिथे जाऊन त्यांनी काय अरेरावी केली त्याचा व्हिडिओ तुम्हाला दिसू शकतो, तुम्ही युट्यूबवर सर्च करा. यांच्यासोबतचा एक व्यक्ती तिथे म्हणतोय की आम्ही तक्रार देणार नाही, पोलिसांनी सुमोटो ऍक्शन घ्या, आताच्या आता तक्रार दाखल करा आणि तो तुमचा फडणवीस वगैरे, ही या बाईची भाषा आहे, प्रचंड अरेरावीची भाषा पोलिसांसोबत. राहुल गांधी जेव्हा सावरकरांवर बोलतो किंवा इतरही गोष्टी बोलतो बिनसैर परवाल्या, तेव्हा कधीतरी भाजपाच्या कुठल्या नेत्याने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हो हल्ला केला आणि पोलिसांना म्हटलं की तुम्ही सुमोटो ऍक्शन घ्या, स्वतःहून तुम्ही ऍक्शन घ्या, आम्ही तक्रारही देणार नाही. कुठल्या नेत्याचं नाव अरे तुरेने घेतलंय काय, तर हा एक स्वभाव आहे यशोमती ताईचा. अमरावतीमध्ये उमेश कोल्हेची हत्या झाली किंवा नागपुरी गेट जवळ ज्या पद्धतीने जिहाद्यांनी आतंक केला, अलीगडच्या घटना आहेत, त्यावेळी मात्र यशोमती ठाकूरची काय प्रतिक्रिया होती, एवढी आक्रमक प्रतिक्रिया होती काय, हा विषय बघण्यासारखा आहे आणि ती अजिबातच नव्हती. कोणासाठी भांडतायत, कशासाठी भांडतायत आणि का भांडतायत, ही अरेरावी आहे. आणि हा व्हिडिओ मला फार आवडला की बाबा कशा पद्धतीची ही अरेरावीची भाषा ते तिथं वापरतायत आणि ती अरेरावीची भाषा आता घरीच बसायला हवी. दुसरा इथे एक व्हिडिओ आहे तो म्हणजे मलकापूर मतदारसंघाचा. मलकापूर मतदारसंघामध्ये मी अलीकडे जाऊन आलो, माझा तिथे कार्यक्रम झाला, खूप चांगला कार्यक्रम झाला, खूप प्रतिसाद तिथे होता.
तिथले जे आमदार साहेब आहेत राजेश एकाडे, माझी त्यांची तिथे भेट झाली, आम्ही आरतीला सोबत होतो गणपतीच्या. मी तुम्हाला सांगतो, तिथे जाण्यापूर्वी मी यांचं नाव ऐकलेलं नव्हतं आणि मला तेव्हा कल्पना पण नव्हती की मी आरती करतोय ती आमदारांसोबत करतोय. आता हे माझं लॅक ऑफ नॉलेज असेल असं मला वाटत होतं, पण मलकापूरच्या विकासाची जर का आपण रूपरेषा बघितली तर ह्या माझा नाही, हा बऱ्याच लोकांचा तिथला स्थानिकांचा सुद्धा अनुभव असू शकतो, हे मला तेव्हा समजलं.
राजेश एकाडेंना 5 वर्षांनंतर पहिल्यांदाच मलकापूरमध्ये पाहिलं गेलं आहे.
आपल्यासोबत जोडल्या जात आहेत मलकापूरच्या एक मतदार.
अरे तो प्रचाराला आला होता, मला तर ओळखूच नाही आला. जसा तो बोलला का आमदार हाव, मी तर दरवाजाच बंद करून टाकला बाप्पा.
पाहत रहा चीर फाड न्यूज.
चीर फाड न्यूज.
ह्यावेळी मारू विकासावर ठसा. राजेश एकाडे आता घरी बसा.
5 वर्षानंतर हे तोंड दाखवतायत प्रचार प्रसारासाठी, पण तुम्ही स्वतः जाऊन मलकापूरला बघू शकता. बरं, मग सगळेच आमदार असे असतात, विकास वगैरे असं तसं याच्यावर बोलू शकता तुम्ही की बाबा कुठल्या आमदारानं काय विकास केला, तर मग मलकापूरहून थोडं जाऊ समोर जा, त्याच दिवशी सेम डे, आणि एकदम प्रामाणिकपणे सांगतो, त्याच्यावर मी एक दोन ठिकाणी कमेंट्स पण केल्या बुलढाण्याहून आल्यावर, की ज्या पद्धतीने मी बुलढाण्याहून गेलो याला मलकापूरला, तर मलकापूरच्या त्या मुलांना सुद्धा, ती सुद्धा आता ऐकत असतील त्यांना सुद्धा कल्पना यायची की मी खूपदा बोललो की बुलढाण्याचा ज्या पद्धतीने कायापालट केलाय संजय गायकवाड यांनी, ज्या पद्धतीने कायापालट केलाय, तिथे मी जिथे जिथे हा विषय काढला ना की बाबा बुलढाणा आणि मलकापूर ह्याची तुलनाच नाहीये, बुलढाणा बुलढाणा वाटतच नाहीये, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघा. आज तिथे मलकापूरच्या प्रत्येक व्यक्तीची हीच प्रतिक्रिया होती, नाही आमच्या इथं तसं काही नाहीये, बुलढाण्यासारखा विकास इथं शक्य नाही. बरं, काही अंतर नाहीये बुलढाणा मलकापूरचं, तुम्ही बघा जाऊन प्रत्यक्ष, तुम्ही हा अनुभव घ्या, मी बोलतोय म्हणून विश्वास ठेवू नका, प्रत्यक्ष तुम्ही अनुभव घ्या. विकासाचा मुद्दा आहे ना तुमचा, तुम्हाला जाती धर्माचं राजकारण नकोय ना. बरं, संजू भाऊ तर धर्माचं पण राजकारण करतात, त्यांच्यासाठी धर्म सर्वप्रथम आहे आणि विकासही करतायत, मग तिथल्या तिथं हा एवढा फरक कसा काय? ही ऍड मला फार आवडली. तिसरा आहे आपल्या काय म्हणतात सर्वांचा लाडका मतदारसंघ कसबा, कसबा पेठ मतदारसंघ. ही ऍड फार वेगळी आहे. यामध्ये विचारलं जाते की बाबा मेट्रो, विकास, कसबा हे सगळे एका वाक्यात बोलून दाखव, तर त्याच्यात धंगेकर हा शब्द बसत नाही कुठे.
शेख मक्या 5 शब्द, मेट्रो, भाजपा, विकास, कसबा पेठ, आमदार धंगेकर. वाक्य बनाव.
भाजपाने कसबा पेठेत मेट्रो बनवून विकास केला.
आणि आमदार धंगेकर?
जर तो गेली 1.5 वर्ष फक्त चमकूगिरी करत होता तर या वाक्यात कसा येईल? कसब्याची गरज आठवा, धंगेकरला खरी पाठवा.
की एका वाक्यामध्ये तुम्हाला विकास, मेट्रो, पुणे, कसबा पेठ ह्या सगळ्या गोष्टी, भाजपा ह्या गोष्टी बसवायच्या आहेत आणि त्यामध्ये धंगेकर ऑडमॅन आउट हा शब्द ऑडमॅन आउट होतो आणि चमकोगिरी हा शब्द धंगेकरांसोबत लावला जातो.
तुम्ही धंगेकरांना बऱ्याच गोष्टींसाठी ओळखता. त्यातली एक सगळ्यात पॉप्युलर गोष्ट म्हणजे वेदांत अग्रवालचा तो पॉर्शने केलेला ऍक्सिडेंट. एवढी आदळआपट केली, एवढं आपण पुढे पुढे केलंय, इतकी चंपूगिरी केली, एवढं सगळं काही आपण केलंय, काय त्याच्यातून आउटपुट झालं, काय त्याच्यातून रिझल्ट आलाय, काय त्याच्यातून कोणती गोष्ट बाहेर आली आणि त्यातून काय सिद्ध झालं, काय साध्य झालं? धंगेकरांमुळेच ती कारवाई झाली वेदांत अग्रवालची असं ज्यांना वाटत असेल त्यांनी परत एकदा विचार करा की ती कारवाई तशी झाली असती की नसती. त्यामध्ये खरोखर पॉलिटिकल इंटरफेरन्सची आवश्यकता. समाज माध्यमं खूप शक्तिशाली आहेत आजच्या काळामध्ये. आजच्या काळामध्ये एखादी घटना समाज माध्यमांवर आली की त्या घटनेला जबरदस्त एक वलय प्राप्त होतो आणि ज्या पद्धतीने योग्य कायदेशीररित्या ती गोष्ट जायला पाहिजे त्याच पद्धतीने ती जाते. आज अशा प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टींचा कर्ता भाव, कर्ता धर्ता तो मीच आहे अशा पद्धतीचा आव आणून ज्या गोष्टी केल्या जातात त्यामध्ये हे नाव आपल्याला दिसून येतं. मेट्रो विकास ह्या सगळ्या ज्या ऍड्स आहेत ह्या विकासाच्या संदर्भात आहेत आणि ह्या विकास कोणी साधलाय आणि जो विकास झालेला नाही तो कोणामुळे झालेला नाहीये या सगळ्या संदर्भात ती आहेत. म्हणून ह्या तीन प्रमुख ऍड मी याच्यात निवडल्या आणि मला असं वाटतं की या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न होता. माझा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर सहकार्य सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.